नमस्कार शेतकरी बंधूंनो, mirchi हे भारतातील प्रमुख पिकांपैकी एक पीक आहे. आजकाल सर्व mirchi उत्पादकांना एक समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. ही समस्या म्हणजे mirchi पिकातील लिफ कर्ल व्हायरसची समस्या होय. याच रोगाला बऱ्याचशा भागामध्ये चुरडा मुरड्या, घुबड्या तसेच बोगड्या बोकड्या रोग या नावाने ओळखले जातेच. हा रोग आपला विषाणूजन्य असून या रोगावरती कोणत्याही उपाययोजना उपलब्ध नाहीत. यासाठी आपल्याला हा रोग येण्या अगोदरच उपाययोजना करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण आपले रोप लागवड करण्या अगोदरच सर्टिफाईड सीडपासून तयार केलेले रोपे आपण लागवडीसाठी निवडावेत. तसेच व्हायरस हा एका झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंत पांढरी माशीतर्फे पसरत असतो. त्यामुळे पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी आपण वेळीच उपाययोजना करणे गरजेचे आहे. तसेच पिकाला आपण संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन करणे देखील गरजेचे आहे, ज्यामुळे आपल्या पिकावरती रोग व किडीचा प्रादुर्भाव होणार नाही व आपल्या रोपाची प्रतिकारशक्तीसुद्धा वाढण्यास मदत होईल. त्यानंतर आपण आपल्या पिकावरील ताण कमी करण्यासाठी प्रयत्न करावे. त्यासाठी आपण डॉक्टर ऑर्थोसिल दीड मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करावी. तसेच व्हायरसच्या प्रतिबंधात्मक नियंत्रणासाठी आपण व्हायरोबॅन अडीच मिली प्रति लिटर पाणी व त्यासोबत इन्स्टाफर्ट कॉम्बी एक ग्राम प्रति लिटर पाणी व त्यासोबतच पांढरी माशी नियंत्रणासाठी चांगले कीटकनाशक घेऊन फवारणी करावी. वरील सर्व उपाययोजना आपण केल्यास आपल्याला नक्कीच mirchi पिकातील व्हायरसपासून नियंत्रण मिळण्यास मदत होईल. धन्यवाद.